वादात अडकणारे शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांची अक्षरशः गुंडासारखी वर्तवणूक आमदार निवास canteen मध्ये पाहायला मिळाली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांनी आमदार निवासाच्या canteen मध्ये राडा घातला. आमदार निवास canteen मध्ये शिळं जेवण दिल्याच्या रागावरून sanjay gaikwad यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली आणि याचा व्हिडिओ देखील आता मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. आमदार गायकवाड यांनी आमदार निवासातील canteen मधून जेवण मागवलं, पण त्यांना खराब डाळ आणि भात देण्यात आल्यानं sanjay gaikwad यांचा पारा चढला आणि त्यांनी canteen कर्मचाऱ्याला मारहाण केली. या घटनेचा आणि गोंधळाचा व्हिडिओ सध्या गाजतो आहे. दरम्यान मारहाण करणारे आमदार sanjay gaikwad यांची मगरुरी अद्यापही कायम आहे. केलेल्या कृत्याचा कोणताही पश्चाताप नसल्याचं गायकवाड म्हणतायत.
मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी vidhan bhavanमध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट ज्यांना सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी हा इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आत्ताच नरहरी झिरवळ साहेबांना भेटून आलो, त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा. त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी 3 महिन्याआधी 2-3 महिन्यापूर्वी याच्या टेस्ट घेतल्या, पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही. अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे. ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे. मी आमदार जरी असलो तर मी माणूस आहे. आमदार जरी आला तर मी माणूस आहे. आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे.
आमदार sanjay gaikwad यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार supriya sule यांनी केली, तर गायकवाड यांना सत्तेची मस्ती आली अशी टीका vijay wadettiwar यांनी केली.
प्रॉब्लेम काय झालाय maharashtra त, पैसे आणि सत्याची एवढी मस्ती झाली आहे ना या लोकांना. मला असं वाटतं की त्या आमदाराच्या विरोधात पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पाहिजे. हा देश कुणाच्या सत्तेच्या मनमर्जीने चालणार नाही, हा संविधानाने चालतो. आणि जर असे आमदारच मारामाऱ्या करायला लागले तर मग लोकप्रतिनिधींकडून काय अपेक्षा सामान्य माणूस ठेवणार हो? हे अतिशय चुकीचं आहे. आणि maharashtraच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा त्यांच्या विचाराच्या आमदारांवर स्ट्रॉंग ऍक्शन घेतली पाहिजे.
गुन्हा दाखल होण्याची मागणी होते ताई या संदर्भात.
अर्थातच गुन्हा दाखलच झाला पाहिजे. ही कुठली मारामारी करायची पद्धत?
ठीक आहे, निकृष्ट जेवण तिथे मिळतो, अनेकांच्या तक्रारी आहेत. मग यांना अध्यक्ष कशासाठी केलाय संजयला? तुला तेच दुरुस्त करायसाठीच केलं ना अध्यक्ष. त्या समितीचा, भोजन समितीचा अध्यक्ष त्या विधिमंडळाने नेमला आहे. तिथली food quality लोकांना व्यवस्थित मिळावी आमदारांना, ते न करता कायदा हातात घेणं म्हणजे ही मला वाटतं की सत्तेचा दुरुपयोग आहे, सत्तेची मस्ती आहे असा त्याचा अर्थ निघतो. योग्य ती कारवाई अशावर झाली पाहिजेत अशी आमची मागणी आहे.